नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पाहणार आहोत व्यंजन संधीमधील अतिशय महत्त्वाचा नियम क्रमांक दोन. म्हणून नाव टाका मित्रांनो, नियम क्रमांक दोन व्यंजन संधी. नियम क्रमांक दोन व्यंजन संधीमधील, आणि त्याची व्याख्या लिहून घ्या. व्याख्या अगदी सोपी आहे आणि सरळ आहे, पण थोडीशी कठीण आहे. काय व्याख्या दिली मित्रांनो, लिहा. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावण्यात आलेली आहे, तरी पण मी तुम्हाला नीट वाचून दाखवतो. काय लिहिले व्याख्या, की एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण जर अनुनासिक असेल. काय बोललो मी, नीट कळतंय ना तुम्हाला? लक्षात घ्या, काय लिहिलं, एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण जर अनुनासिक असेल, यांच्यापासून जो नवीन वर्ण तयार होतो मित्रांनो, तोच लक्षात ठेवा. आता तो कोणत्या प्रकारे घ्यायचा आहे, एक उदाहरण देतो मित्रांनो. हे बघा, नाव लिहा, चिन्मय. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावण्यात आलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे आहे भरपूरशा गोष्टी, ते विद्यार्थी बघा किती पटापट उत्तर देतील. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. आता बघा व्याख्यानुसार कसं लिहिलंय, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन. आता तुम्ही म्हणणार सर इथं व्यंजन आहेच नाही किंवा अनुनासिक आहे नाही. लक्षात घ्या, याची फोड करायची आपल्याला. याची फोड करताना जेव्हा अनुनासिक असेल त्याच गटातील पहिला वर्ण घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण वर्णमाला पाठ करायला लावली होती. जेव्हा आपलं स्वर स्वरादी व्यंजन तुम्हाला शिकवलं होतं त्या टायमाला तुम्हाला सर्व काही पाठ करायला लावलं होतं. लक्षात घ्या, याची फोड कशी होईल मित्रांनो, याची फोड होईल चित अधिक मय, चित अधिक मय, बरोबर. अनुनासिक, आता तुम्ही म्हणणार की इथं अनुनासिक, इथं अनुनासिक कुठे आहे? लक्षात घ्या, तुम्हाला तेच सांगायचं होतं, म्हणूनच तुम्हाला आपलं उदाहरण सोडून दाखवत आहे आणि नीट समजवत आहे, म्हणून घाई करू नका, नीट समजून घ्या मित्रांनो. काय लिहायचंय, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण व्यंजन, बघा व्यंजन आहे आणि त्याच गटातील पहिला वर्ण घ्यायचा आहे. आता तुम्हाला सर्वांना माहित पाहिजे की त, थ, द, ध आणि न, बरोबर? हे तुम्हाला सगळं माहित आहे आणि हे तुम्हाला पूर्ण कामात पडणार आहे, लक्षात ठेवा. तर काय लिहायचं मित्रांनो, चिन्मय मधील हे झालं अनुनासिक, बरोबर? हे झालं अनुनासिक. त्याच गटातील पहिला वर्ण घ्यायचा म्हणजे अनुनासिक काढून टाकायचा. कळालं तुम्हाला कसं? आता न च्या ठिकाणी आपण त घेतला, बरोबर? आणि इथं काय आता म आहे, बरोबर? प फ ब भ म, कळालं ना? प फ ब भ म, समजलं? अनुनासिक आहे का? त्याचप्रमाणे मित्रांनो नेहमी लक्षात ठेवायचं काय, एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण जर अनुनासिक असेल, त्याच गटातील पहिला वर्ण घेणे म्हणजेच काय अनुनासिक. तर त घेतला आपण, न काढून घेतला आणि त नीट लिहिला. कळालं तुम्हाला इतकं? अतिशय महत्वाचा नियम आहे आणि हाच नियम पोलीस भरतीला येत असतो नेहमी. पोलीस भरतीला काही साधं सुद्धा येत नाही मित्रांनो, म्हणून तुम्हाला पहिला नियम सुद्धा शिकवलं, त्यावर आपण उदाहरणं सुद्धा घेतले होते आणि तुम्हाला सर्वांना शिकवलं होतं की हे कशा प्रकारे सोप्या पद्धतीमध्ये शिकवायचं, म्हणजेच तुम्हाला समजून घ्यायचं, बरोबर आहे का नाही मित्रांनो? अगदी सोप्या पद्धतीमध्ये पुन्हा एकदा समजून घ्या. नंतर आपण पटापट या उदाहरणावरती कशा प्रकारचे पोलीस भरतीला प्रश्न आलेले आहे, कशा प्रकारचे प्रश्न येऊन गेले आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकता, हे सर्व काही आपण रिव्हिजन घेणार आहोत. म्हणून काय मित्रांनो अगोदर नीट समजून घ्या. काय लिहिलं आपण? न चित, न काढला ना, न काय मित्रांनो? एकूण अनुनासिके किती तुम्हाला सांगितलं होतं, एकूण अनुनासिके पाच होते मित्रांनो, बरोबर? एकूण अनुनासिके हे पाच होते. तर अनुनासिके ना न हा अनुनासिक आहे का नाही? अनुनासिक आहे. व्हेरी गुड मित्रांनो, अनुनासिक आहे. तर हा न काढून आपण त घेतला म्हणजे अनुनासिका ठिकाणी पहिला वर्ण घेतलेला आहे, बरोबर? अशाच प्रकारचे उदाहरण आता पटापट घेऊयात आपण. पोलीस भरतीला कशा प्रकारचे उदाहरणं पडलेले आहेत आणि कशा प्रकारचे उदाहरणं पडू शकता, कळालं तुम्हाला? अतिशय महत्वाचं आहे आणि प्रत्येकाने योग्य उत्तर द्यायचं मित्रांनो, ठीक आहे. अगदी पण तुम्हाला आता सोपं वाटणार आहे ते अतिशय, पण पोलीस भरतीला जेव्हा परीक्षेला जातात विद्यार्थी त्यांचा मजबूत पाया नसतो, बेसिक क्लिअर नसतं, म्हणून ते प्रश्न चुकतात. तुमच्यापैकी काही विद्यार्थी चुकणार प्रश्न, त्याच्याबद्दल काही शंका नाही, पण हे सर्व काही आपले बारीकून बारीक गोष्ट आपल्या नोट्समध्ये दिलेली आहे आणि तुमच्या प्रत्येकाकडे नोट्स आहेत, म्हणून बघा आता काही विद्यार्थी किती पटापट उत्तर देतील, प्रश्न पाहतील आणि काही क्षणातच त्याचं योग्य उत्तर देतील मित्रांनो. बघूयात आता पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणजे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. याच टॉपिकवरील पुढील एक महत्वाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर देण्यात आलेलं आहे. पटापट उत्तर द्यायचे मित्रांनो. काय प्रश्न दिलेला आहे बघा. प्रश्न आहे की तन्मय शब्दाची फोड विचारली. पटकन सांगा कशा प्रकारचे फोड आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारचे उत्तर देतात. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे. खूप छान प्रकारचे उत्तर देतात मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान. हीच अपेक्षा तुमच्याकडे आहे मित्रांनो. तुमचे दिवसभर रिव्हिजन झालेली आहे, दिवसभर तुम्ही अभ्यास केलेला आहे, म्हणून काही क्षणातच तुम्ही प्रश्नांचं उत्तर देतात. प्रश्न पाहतात की लगेच उत्तर देतात. हाच फायदा असतो मित्रांनो सगळ्या गोष्टींमध्ये, की दिवसभर रिव्हिजन करण्याचा हाच फायदा असतो मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. जे उत्तर देत नसेल त्यांनी पटकन उत्तर द्या. चुकू द्या, काही चुकलं तर काय हरकत नाही मित्रांनो, पण योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न केला करा. तुम्हाला समजवलंय एखादी संयुक्त शब्द असून पोट शब्द शेवटचा अजून असे की त्याच गटातील पहिला शब्द घ्यायचा त्यामध्ये. व्हेरी गुड, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. काय आहे? चिन्मयचं तत् अधिक मय, बरोबर? तत् अधिक मय बरोबर तन्मय, बरोबर? तन्मय प्रश्न होता ना मित्रांनो, तर तन्मयचं तंत अधिक मय येईल. व्हेरी गुड मित्रांनो. मागील प्रश्न होता चिन्मय. ठीक आहे, बघूयात आता कोणता पुढील प्रश्न मित्रांनो. पुढील प्रश्न काय विचारला तुम्हाला? व्हेरी गुड, जगन्नाथ. जगन्नाथ तुम्हाला मागील लेक्चरमध्ये सुद्धा हा प्रश्न रिपीट झाला होता, म्हणजे याच्यावरून तुम्ही समजून घ्या की या प्रश्नाची खासियत काय आहे. आणि पोलीस भरतीला सर्वात जास्त वेळास हा प्रश्न आलेला आहे आणि भरपूर विद्यार्थी हा प्रश्न चुकलेले आहेत. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान, खूप छान. हीच तुमची मेहनत आहे, हीच तुमचा रिझल्ट आहे जो तुम्हाला लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसत आहे. आणि हेच विद्यार्थी आहे, बाकीच्यांनी समजून घ्या, जे आता लेक्चर झाल्यानंतर जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला सर्वांना देण्यात येणार आहे, ते डिजिटल प्रश्नपत्रिकेमध्ये हेच विद्यार्थी आहेत जे पैकीचे पैकी मार्क मिळवतात. काय मोठी गोष्ट नाही. काय करायचं तुम्हाला, फक्त दररोज शिकवलेला अभ्यास पूर्ण करायचा आहे आणि तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत, म्हणजे तुमच्याकडे जे एखादी पुस्तक असतील किंवा नोट्स असतील, त्या नोट्स मधून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. हे विद्यार्थी यावर्षी शंभर टक्के होणार आहे पोलीस, लक्षात ठेवायचं माझा शब्द. त्याचं योग्य उत्तर काय येणार मित्रांनो? जगन्नाथचं ऑप्शन क्रमांक बी. काय मित्रांनो? जगत, जगत अधिक नाथ, जगत अधिक नाथ बरोबर जगन्नाथ. किती सोपा प्रश्न होता मित्रांनो, पण हाच प्रश्न पोलीस भरतीला वारंवार विचारला गेलेला आहे आणि या प्रश्नामध्ये भरपूरसे विद्यार्थी चुकलेले आहेत, जसं की काही विद्यार्थी चुकलेले होते, पण काही विद्यार्थी चुकू द्या ना, चुकलं तर काय हरकत नाही. तुमच्या स्क्रीनवरती पुढील प्रश्न पटकन उत्तर द्या. काय प्रश्न विचारला मित्रांनो पुढचा? सन्मान, सन्मान, सन्मान. न च्या लाईनीतील पहिला वर्ण घ्यायचा आहे, समजून घ्या.
समजून घ्या आता. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे काम करतात, व्हेरी गुड, खूप छान, अतिशय सुंदर मित्रांनो. हीच अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि या भरतीला तुमचं काम शंभर टक्के आहे. फक्त दिवसभर अभ्यास करा, आपला पूर्ण वेळ लावून टाका आपली चांगली वेळ आणण्यासाठी. किती टाइम अभ्यास करायचा हे विचारू नका, दिवस रात्र अभ्यास करा. एक वेळेस जर तुम्ही पोलीस झालात, तुम्हाला कोणाकडे बघण्याची गरज नाही, फक्त आणि फक्त आपली नोकरी, आपली इन्कम, बस. पगार महिन्याच्या महिने येत असतो टाइम टू टाइम. आता विचारू नका पगार किती असतो पोलिसाला. पहिल्या महिन्याचा पगार संपत नाही तोपर्यंत पुढील महिन्याचा पगार अकाउंटला आलेला असतो. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देतात. जे उत्तर देत नाही त्यांनी सुद्धा प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न करणार तेव्हाच तुम्हाला यश मिळणार. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देतात. अशाच प्रकारची अपेक्षा होती तुमच्याकडून. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? सन्मानचं काय असणार आहे मित्रांनो? सत अधिक मान. ऑप्शन क्रमांक काय असणार आहे त्याचं? डी. काय? सत अधिक मान, सत अधिक मान बरोबर सन्मान, बरोबर. पुढील प्रश्न काय असणार तुमच्या स्क्रीनवर लावलाय, पटकन उत्तर द्या. काय प्रश्न विचारला मित्रांनो पुढचा? उन्मय, उन्मय, उन्मय. अगदी सोपा प्रश्न दिलेला मित्रांनो, उन्मय. काही क्षणातच विद्यार्थ्यांचे कमेंट बॉक्समध्ये उत्तर येतात. लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही सर्वजण पाहतात. ज्यांची सेटिंग बंद असेल त्यांनी सेटिंग ऑन करायची युट्यूबमध्ये जाऊन, त्यांना सर्वांना दिसेल की काही विद्यार्थी पाहतात क्षणी कशा प्रकारचे उत्तर देत आहेत. काही प्रश्न अगदी सोपा प्रश्न मित्रांनो, सत अधिक मार्ग, आपलं सॉरी सन्मार्ग. काय प्रश्न आहे? उन्मय, उन्मय, सन्मान झाला ना, आता उन्मय. अगदी सोपा प्रश्न आहे मित्रांनो, उन्मय. किती सोपा प्रश्न आहे मित्रांनो, उन्मय, उन्मय. <laughs> व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, अगदी चांगल्या प्रकारचं उत्तर देतात तुम्ही सर्वजण. उन्मय, याच प्रकारची अपेक्षा होती तुमच्याकडून. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी. काय? उत अधिक मय बरोबर उन्मय. उत अधिक मय बरोबर उन्मय. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर, पटकन बघा. काय प्रश्न दिलाय मित्रांनो? सन्मार्ग, सन्मार्ग, सन्मार्ग. किती सोपा प्रश्न दिलाय, किती सोपे उत्तर देतात आणि व्हेरी गुड. काही विद्यार्थी बघा पाच क्षणी उत्तर देत आहेत. याचा अर्थ काय मित्रांनो, त्यांनी दिवसभर रिव्हिजन केलेली आहे. हा टॉपिक आज जो शिकवणार आहे त्यांच्याकडे नोट्स आहे आणि त्या नोट्स मधून ते दिवसभर अभ्यास करतात. कोणते पुस्तक तुम्हाला घेण्याची गरज नाही मित्रांनो, फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा. संपूर्ण टीमने मिळून या बनवलेल्या या नोट्स आहेत, या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. काही क्षणातच ते विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. बघा तुमच्या समोर आहे, तुमच्या लाईव्ह चॅटमध्ये आहेत. काही क्षणात म्हणजे प्रश्न पाहिला का नाही पाहिला, काही क्षणातच हे योग्य उत्तर देत आहेत.
व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. अशाच प्रकारचा अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करा आणि आमच्या टीमला लवकर लवकर पेढे घेऊन या मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी. काय आहे? सत अधिक मार्ग. सत अधिक मार्ग बरोबर सन्मार्ग, बरोबर. काही विद्यार्थ्यांना ज्यांना काही येत नव्हतं ते सुद्धा योग्य उत्तर द्यायला लागलेले. व्हेरी गुड, असाच अभ्यास करा आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण सर्व काही शिकवतो, काही कठीण गोष्ट नाही मित्रांनो. पुढील प्रश्न काय दिला इकडे बघा, काय प्रश्न आहे पुढील मित्रांनो? वाङ्मय. वाङ्मय हा प्रश्न तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये भरपूर वेळेस मिळेल. वाङ्मय सोपा प्रश्न आहे. वाङ्मय, आता विचार करा, हा अनुनासिक कोणत्या गटातील पहिला शब्द आहे? बघा लवकर. हा अनुनासिक जिथे असेल त्याच गटातील पहिला शब्द घ्यायचा, फक्त आपल्याला तो पहिला वर्ण घ्यायचा आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. अशाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करा. खूप छान प्रकारे अभ्यास करता, व्हेरी गुड. ज्याही प्रयत्न करत नसतील त्यांनी पटकन प्रयत्न करा. एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना दुसरा म्हणजे जो अनुनासिक असेल त्याच गटातील पहिला शब्द घ्यायचा, पहिला वर्ण घ्यायचा तुम्हाला फक्त. तुम्हाला ते तर माहित असेल ना, एकूण अनुनासिक पाच, ते कोणते, त्यांचे सर्व त्यांची फोड तुम्हाला सांगितली होती, कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ्य, सर्व काही शिकवलंय तुम्हाला. जे विद्यार्थी कंटिन्यू लेक्चर करतात आजपर्यंतच्या जेवढे लेक्चर झाले तेवढे जर ज्या विद्यार्थ्याने पूर्ण केले असेल त्यांना कोणाचा बाप सुद्धा थांबू शकत नसेल, कारण त्यांचं बेसिक बेसिक माहिती ते ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही शिकवलंय त्यांना. कोणाचा बाप तुम्हाला थांबवणार आहे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून. फक्त तुम्हाला दररोज शिकवलेला अभ्यास पूर्ण करा. छोटं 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 टार्गेट असतं आपलं, काही मोठं टार्गेट देत नाही आम्ही तुम्हाला, पण स्मार्ट प्रकारे अभ्यास करा. लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला लगेच डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल शंभर मार्कांची, जी तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरेल, अतिशय फायदेशीर. लेक्चर झाल्यानंतर लगेच या टॉपिकवर प्लस आपले जे जेवढे लेक्चर होते त्या सर्व लेक्चरवर आधारित शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका लेक्चर झाल्यानंतर लगेच तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला काही क्षणातच. म्हणून अभ्यास पूर्ण करायचा मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? तुम्हाला सर्वांना माहिती आहे, वाङ्मय हा याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय मित्रांनो? वाक अधिक मग काही मुलांनी काही क्षणातच उत्तर दिले, काही क्षणात पाहिलं का नाही पाहिलं लगेच उत्तर दिलं. पुढील प्रश्न काय दिला बघा तुमच्या स्क्रीनवर, काही क्षणातच. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. काय प्रश्न मित्रांनो पुढील? वान निश्चय. वान निश्चय हा प्रश्न सुद्धा तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये भरपूर वेळेस बघायला मिळेल, भरपूर वेळेस, अतिशय कित्येक वेळेस हा प्रश्न आलेला आहे आणि या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला सर्वांना आलेच पाहिजे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, अतिशय सुंदर मित्रांनो, अतिशय सुंदर. याच प्रकारे मेहनत करा, याच प्रकारे मेहनत करा. कोणत्या पुस्तकीय भाषेने तुमच्याकडे तुमच्याकडे आहेत नोट्स, नैसर्गिक नोट्स आहेत, नैसर्गिक नैसर्गिक भाषेमध्ये बनवलेल्या संपूर्ण टीमने मिळून खूप छान प्रकारे अभ्यास चालू तुमचा. व्हेरी गुड, खूप छान. याच प्रकारे अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. मोठे मोठे पुस्तक वाचण्याची गरज नाही मित्रांनो तुम्हाला, कोणतेच पुस्तकीय भाषा त्यामध्ये नाहीये. किती सुंदर उत्तर दिलं बघा, तुमच्या समोर आहे, तुमच्या लाईव्ह चॅटमध्ये तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. मी सांगितलं का याचं उत्तर आज अजूनपर्यंत की याचं उत्तर काय किंवा याचं उत्तर काय. काही विद्यार्थी बघा तुम्ही स्वतः लाईव्ह चॅटमध्ये दिसत आहे ना तुम्हाला, फक्त प्रश्न बघितला का नाही बघितलं त्यांचं लगेच ऑप्शन क्लिक होतं, काही क्षणातच ते योग्य उत्तर टायपिंग करून पाठवतात. याचा अर्थ काय, त्यांचं प्रत्येक पॉईंट क्लिअर होत आहे, प्रत्येक पॉईंट. आणि पोलीस भरतीला असे थोडेसे फसवे प्रश्न विचारले जातात. काही विद्यार्थी चुकत आहेत ना, त्यांच्यावरून तुम्ही समजून घ्या. अशाच प्रकारचे फसवे प्रश्न विचारले जातात पोलीस भरतीला आणि काही क्षणातच त्यांचं एक मार्काने जरी ते घरी राहिले तर एक मार्काची किंमत तुम्हाला तेव्हा कळेल जेव्हा तुम्ही एक मार्काने घरी राहाल आणि तुमच्या सोबतचा मित्र महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होऊन गावामध्ये त्याची मोठी मिरवणूक निघेल आणि तुम्ही ते मिरवणूक फक्त पाहत राहाल, तुम्ही काही करू शकत नाही. तुम्हाला हे सर्व काही तुमच्या सर्वांचे स्वप्न जर पूर्ण करायचे असेल, घरच्यांचे आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचं असेल आणि घरची परिस्थिती बदलून जर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती व्हायचं असेल तर तुम्हाला दिवस रात्र अभ्यास करणं आवश्यक आहे. अभ्यास करण्यासाठी फक्त एकच गोष्ट मित्रांनो, दिवस रात्र अभ्यास करा. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो बघा, याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, काय वाक अधिक निश्चय बरोबर वांग निश्चय. वांग निश्चय तुम्हाला शिकवलं होतं वर्णमालेमध्ये, सर्व काही शिकवलं होतं, अनुनासिक कोणता असतो, काय असतो, त्याचा वर्णांचे उच्चार स्थान वगैरे सर्व शिकवलं तुम्हाला. कुठंच काही बघण्याची गरज नाही, फक्त लेक्चर कंटिन्यू करा आणि लेक्चर संपल्यानंतर डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका द्या. पुढील प्रश्न काय दिला तुमच्या स्क्रीनवर बघा पटकन, काही क्षणातच तुमचे योग्य उत्तर येतील आणि आले सुद्धा आहेत विद्यार्थ्यांचे, बघा तुम्ही स्वतः बघा, मी काय बघत नाही. काय प्रश्न आहे मित्रांनो पुढचा? सन्मती. सन्मती, सन्मती शब्द आहे बघा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, अतिशय सुंदर मित्रांनो. अशा प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. सन्मती किती सोपा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आणि सोपं उत्तर.
सोपं तुम्हाला वाटत आहे कारण हे तुमचं बेसिक शिकवलंय तुम्हाला. त्याच अनुनासिक गटातील पहिला वर्ण घ्यायचा तुम्हाला फक्त. जसं की हा अनुनासिक कुठे गेला, अनुनासिक होता त मधील न होता, आपण नच काढून फक्त त घेतला. अनुनासिकातील पहिला वर्ण घ्यायचा आहे त्या गटातील. किती सोपं आहे मित्रांनो, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान. अशाच प्रकारचा अभ्यास करा, काही क्षणातच तुम्ही योग्य उत्तर दिलेले आहे आणि अशाच प्रकारचे कंटिन्यू योग्य उत्तर देत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय आहे ऑप्शन क्रमांक डी? तर सत अधिक मती, सत अधिक मती बरोबर सन्मती. हे होते मित्रांनो अनुनासिक याच्या आपलं हे होते मित्रांनो व्यंजन व्यंजन संधीमधील अनुनासिक गटातील अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे पोलीस भरतीला येऊन गेलेले आहेत आणि काही प्रश्न यामध्ये आहेत जे पोलीस भरतीला वारंवार रिपीट होतात आणि येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा येऊ शकतात. याचा अर्थ काय मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी परत परत योग्य उत्तर दिले असेल, भरपूर वेळेस योग्य उत्तर दिले असेल, त्यांना पोलीस भरतीला कोणता प्रश्न नडणार नाही. काही क्षणात योग्य उत्तर दिले मित्रांनो. काय होतंय, तत् अधिकमय तन्मय, जगत अधिक नाथ जगन्नाथ, सत अधिक मान सन्मान, उत अधिकमय उन्मय, सत अधिक मार्ग सन्मार्ग, वाक अधिकमय वान्मय, वाक अधिक निश्चय वान निश्चय आणि सत अधिक मती सन्मती. काही क्षणात उत्तर दिले तुम्ही, काही क्षणात. लक्षात घ्या, जर तुमचा हा टॉपिक क्लिअर झाला नसता, जर तुम्हाला हे समजलं नसतं तर तुम्ही याचं योग्य उत्तर देऊ शकला असतात का? तुम्हाला जर खोटं वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की अगदी सोपे प्रश्न होते, तर एखाद्या प्रश्नाचा स्क्रीनशॉट काढा, तुमच्या मित्राला पाठवा आणि त्याला सांगा की याचं योग्य उत्तर देऊन दाखव. भरपूरसे विद्यार्थी चुकू शकता, काही विद्यार्थी नाही चुकणार कारण ते सुद्धा आपले बॅच कंटिन्यू करतात. काही विद्यार्थ्यांनी बॅच कंप्लीट करून गेलेले असतील, पण तुम्ही आता सध्या बॅचमध्ये आहात म्हणून संपूर्ण अभ्यास पूर्ण करा दररोजचा. तुम्हाला वाटत असेल की हे अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही योग्य उत्तर दिले, तर लक्षात घ्या, याचा स्क्रीनशॉट काढा, एखादी शब्द एखादी मागील प्रश्न बघा आणि त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या मित्राला पाठवा व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला आणि त्याला सांगा की याचं योग्य उत्तर काय. तो कदाचित चुकू शकतो. नव्वद टक्के विद्यार्थी याचे योग्य उत्तर देऊ शकत नाही, पण तुम्ही याचे योग्य उत्तर यामुळे दिलं कारण तुमचा बेसिक क्लिअर केला होता अगोदर, बरोबर आहे का नाही? तुमचा बेसिक क्लिअर असल्या कारणाचं काही क्षणातच तुम्ही याचे योग्य उत्तर दिले मित्रांनो. खूप छान प्रकारे योग्य उत्तर दिले आणि असाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा.
हे झालं संधी आपलं व्यंजन संधीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. आता जाणून घ्या, ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स नाही त्या विद्यार्थ्यांनी नोट्स बद्दल जाणून घ्या. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही फक्त काही क्षणामध्ये समजून घ्या जाईल तुम्हाला की नोट्सचा अर्थ काय असतो आणि नोट्सची महत्त्व काय असतं. लक्षात घ्या, तुमच्याकडे असतील कित्येक पुस्तकं असतील मराठी व्याकरणावरील, कित्येक पुस्तकं तुमच्याकडे असतील किंवा काही चर्चित पुस्तकं तुमच्याकडे असतील. त्या चर्चित पुस्तकामधून तुम्ही पुस्तक घेणार आणि त्याच्यातून नोट्स काढणार, बरोबर? नोट्स काढणार, त्यानंतर तुम्ही त्या नोट्सची रिव्हिजन करणार. किती टाइम जाणार तुमचं, पूर्ण पुस्तक वाचणार, त्यानंतर तुम्ही नोट्स काढणार, बरोबर? तर असं एवढं सगळी मेहनत करायची गरज नाही मित्रांनो तुम्हाला. Digital Police Bharti संपूर्ण टीमने कित्येक दिवसांच्या मेहनतीने, कित्येक दिवसांच्या संघर्षाने या नोट्स तयार केलेल्या आहे. या नोट्स तुमच्या सर्वांसाठी अवेलेबल करण्यात आलेल्या आहे. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती तुम्हाला फक्त कॉल करायचा आणि या नोट्स ऑर्डर करायच्या. काही क्षणातच तुमच्यापर्यंत या नोट्स पोहोचवल्या जातील. अतिशय महत्त्वाच्या या नोट्स आहे. संपूर्ण टीमने मिळून दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे. या संपूर्ण नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवायचं. या नोट्स तुमचं आयुष्य बदलवणार आहेत. कोणतंच पुस्तक वाचण्याची गरज नाही तुम्हाला, लक्षात घ्या. पुस्तक घेणार तुम्ही, त्याच्यातून आपण काही पॉईंट, महत्त्वाचे पॉईंट बाहेर काढणार आणि ते नोट्स म्हणून वापरणार. त्यापेक्षा आपल्या सर्व काही मटेरियल तयार आहे, फक्त तुम्हाला कॉल करा आणि लगेच घेऊन जा. काही क्षणात तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचवले जातात मित्रांनो. फक्त कॉल करा आणि लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. बेस्ट ऑफर्स चालू आहे आता, या ऑफरचा फायदा घेऊन घ्या तुम्ही. नंतर ही ऑफर असेल नसेल काही सांगता येत नाही, पण आता आहे तर घेऊन घ्या. काही क्षणात तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल मित्रांनो, काही क्षणात. आणि लक्षात घ्या, हे जेवढे काही नोट्स तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे एवढ्या सगळ्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. सर्व काही अवेलेबल आहे आपल्याकडे, तुम्हाला कुठेच जाण्याची गरज नाही. सर्व काही अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला कॉल करायचं, सांगायचं सर या नोट्स पाठवून द्या, तुमच्याकडे काही क्षणात पाठवले जातील. काही क्षणात तुमच्यापर्यंत व्हॉट्सअपद्वारे पाठवले जातील. फक्त काय करायचं तुम्हाला, फक्त कॉल करा आणि लगेच नोट्स ऑर्डर करून घ्या. संपूर्ण टीमने मिळून बनवल्या. संपूर्ण टीम, एकटा व्यक्तीची विचार करण्याची क्षमता वेगळी असते आणि संपूर्ण टीमची विचार करण्याची क्षमता वेगळी असते. लक्षात ठेवायचं सगळी गोष्ट. तुम्ही एकटे मिळून किती विचार करणार, किती पुस्तक वाचणार, संपूर्ण टीमने मिळून पुस्तकं वाचून, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं वाचून या महत्त्वाच्या बनवलेल्या आहेत. स्वच्छ आणि सुंदर अक्षरामध्ये अतिशय सुटसुटीत बनवलेलं आहे सर्व काही. काही क्षणात तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील, लक्षात घ्या. आणि लक्षात घ्या, जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर्स, डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत पुरवण्यात येतात.
हे सर्व काही अगदी मोफत पुरवण्याकरता काही एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो. ते प्रोसेस म्हणजे काय, तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेलं काय मित्रांनो, हे हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची स्पेशल लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही सुविधा अगदी मोफत मिळणार आहे. वेळ न घालवता लगेच जॉईन करा. लक्षात घ्या, भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता शंभर मार्कांचे डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहे. सर्वांनी या हे सोडवायचे आहे, सर्वांनी स्क्रीनशॉट काढून आम्हाला पाठवायचं आहे. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुढील लेक्चरमध्ये आणि लवकरात लवकर भेटूया आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे तुम्हाला शंभर मार्कांची लगेच प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.